जय भारत. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
मिरज शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू नऊ रुपयापासून ते नव्याण्णव रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
नॅशनल ड्रायव्हर असोसिएशनच्या वतीनं महाप्रसादाचे आयोजन. मिरज इथं नॅशनल ड्रायव्हर असोसिएशन यांच्या वतीनं महाप्रसाद दावते आम बावीस तारखेला संध्याकाळी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला भर पावसातही महिला नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. यावेळी दुवा पठण करून माननीय श्री विलास देसाई यांच्या शुभ हस्ते महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. नॅशनल ड्रायव्हर असोसिएशन ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष राजू शिंदे यांच्या हस्ते विलास देसाई व प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळेला विलास देसाई म्हणाले की मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त जो महाप्रसादाचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, चालक व मालक यांच्या वतीनं हा गेल्या अनेक वर्षापासून कार्यक्रम आयोजित करत आहोत. इथून पुढेही असाच सुरू ठेवावा. आमची कसलीही मदत लागल्यास आम्ही त्यांना मदत करण्यास तयार आहोत. भाईचारा व समाजाला समाजाची बांधिलकी हे इरफानभाई बारगीर गेल्या पंधरा ते सोळा वर्षापासून महाप्रसादाच्या माध्यमातून काम करत आलेले आहेत व करत राहतील अशी मी आशा व्यक्त करतो. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नॅशनल ड्रायव्हर असोसिएशन ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष, शिवतेज ट्रान्सपोर्टचे मालक राजू शिंदे म्हणाले, ड्रायव्हरसाठी आमची संघटना हे लढा देत आहे व इथून पुढेही लढा देत राहील. ड्रायव्हर बांधवांच्या माध्यमातून समाजात एक उपाय निर्माण करण्यासाठी महापुरुषांची जयंती व महाप्रसादाचे कार्यक्रम चालक मालकांच्या माध्यमातून संपूर्ण आम्ही महाराष्ट्रात घेण्याचा प्रयत्न करू, असं म्हणाले. हयात फाउंडेशनचे शकील बाबा पिरजादे, राष्ट्रवादीचे प्रमोद इनामदार, उत्तम बाबा कांबळे व शिवसेनेचे शाकिरा जमादार व समाज कार्यकर्ते बळवंत सागर या सर्वांनी मोहम्मद पैगंबर यांचे विचार मांडले. यावेळी नॅशनल ड्रायव्हर असोसिएशन ऑल इंडियाचे सांगली जिल्ह्याच्या सर्व पदाधिकारी व सदस्यांनी आयोजन केले होते. महाप्रसादाचा मोठ्या उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला. शेवटी सर्वांचे आभार इरफानभाई बारगीर यांनी मानले. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.